राशीच्या नशिबात नवीन अध्याय. कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचा प्रवास म्हणजे एक गूढ तपश्चर्या आहे, जिथं लहान वयात मोठं होणं भाग पडतं, जिथं हसत हसत जबाबदाऱ्या घेताना आतून रडावं लागतं आणि जिथं स्वतःसाठी काही राखून ठेवण्याचा विचारही अपराध वाटतो. मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात संघर्ष हा अपवाद नाही, तो नशिबाचा एक ठरलेला नियम असतो. इतरांनी जे सहज मिळवलं ते मकर राशीला कठोर परिश्रम, संयम आणि शांत मौनातूनच मिळालं. पण हे सगळं करत असताना मकर राशीने कधी गोंधळ घातला नाही, कधी स्वतःला श्रेष्ठ मानलं नाही, कधी फक्त आपल्यासाठी जगण्याचा हट्ट धरला नाही. त्यांनी इतरांना पुढं केलं, स्वतः मागे राहिले, पण हृदयात एकच आशा ठेवली की कधीतरी हे सर्व समजलं जाईल, कुठून तरी उत्तर येईल. आता तो क्षण जवळ आलाय. ब्रह्मदेव शांत होते, पण अंध नाहीत. ते पाहत होते तुम्ही कशा पद्धतीनं तुमचं कर्म निभावत होतात, कसं तुम्ही इतरांच्या चुका स्वतःच्या पाठीवर वाहत होतात आणि कसं तुम्ही स्वतःचं दुःख लपवून दुसऱ्यांचा आभाळ सांभाळत होतात. मकर राशीचा आत्मा आता अंतिम मोडवर पोहोचला आहे, जिथं कष्ट संपत नाहीत, पण कष्टांसाठी मिळणारं फळ प्रकट होऊ लागतं. यापुढील टप्पा म्हणजे केवळ कर्माचा नाही, तर कृपेचा हिशोब, केवळ नशिबाचा नाही, तर दैवी नेमक्यतेचा योग आणि केवळ परीक्षा देण्याचा नाही, तर ब्रह्मदेवांकडून उत्तर ऐकण्याचा क्षण. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी आता घडू लागतील त्या एखाद्या ठरवलेल्या पटकथेसारख्या असतील, जिथं घटना जुळत जातील, योग अचानक तयार होतील आणि अंतःकरणात एक गूढ शांतता पसरू लागेल. मकर राशी, तुमचं मन हे ब्रह्मदेवांच्या आशीर्वादासाठी अनेक जन्मांचं पात्र झालं आहे. या लेखात आपण पाहणार आहोत त्या दहा अटळ बदल घडवणाऱ्या गोष्टी, ज्या तुम्हाला सांगतील की आता परीक्षा संपली आहे आणि फळ तुमच्या दारात उभा आहे. एक, तुमचं कर्तव्य हेच सर्वात मोठं धर्म ठरलं आणि ब्रह्मदेवांनी ते पाहिलं. मकर राशीच्या लोकांनी नुसती जबाबदारी घेतली नाही, तर ती जबाबदारी संघर्षात निभावली. आईवडिलांचा आधार, घरच्यांसाठी नोकरी, स्वतःच्या भावना गिळून इतरांच्या स्वप्नांना बळ देणं, हा त्याग सामान्य माणसांना कळत नाही, पण ब्रह्मदेवांच्या नजरेतून काहीही सुटत नाही. आता ब्रह्मदेव याच कर्तव्यासाठी तुमच्या आयुष्याला सहजतेचं, प्रतिष्ठेचं आणि स्थैर्याचं उत्तर देणार आहेत. दोन, साडेसातीने घेतलेलं सर्व काही ब्रह्मदेव त्याचं सांभाळून ठेवलेलं फळ देणार. मकर राशीने गेल्या वर्षांमध्ये साडेसातीच्या अंतिम आणि कठीण वळणावरून चालत जाताना काही नातं गमावलं, काही स्वप्न मोडलं, काही गोष्टी चालून आल्या आणि नंतर हरवल्या. पण ब्रह्मदेवांनी त्या वेदनांचं सार दैवी संधी म्हणून राखून ठेवलंय. ज्याप्रमाणे वडील कठोर दिसतात, पण त्यांच्या डोक्यावर छत्र असतं, तसंच हे फळ सत्काळात तुमच्यासाठी उलगडणार आहे. तीन, ज्यांनी तुमचं हृदय तोडलं त्यांच्या आत्म्यात पश्चातापाची आग सुरू झाली आहे. मकर राशीचे जातक मनाने खोल आणि नात्यान स्थिर असतात, पण ज्या लोकांनी त्यांना गृहीत धरलं, सोडलं किंवा फसवलं ते लोक आता जीवनात एकाकी, कोलमडलेले किंवा अपराधी होतात. ब्रह्मदेव फक्त शिक्षा करत नाहीत, ते मनातलं सत्य दाखवतात. आता हेच लोक तुमच्या आठवणीत तळमळतील, पण तुम्ही आधीच त्यांना अंतर्यामी माफ केलेलं असतं. चार, तुमचं मौन मिळालेलं पुण्य आता शब्दांशिवाय कृपामयी होत आहे. तुम्ही रडलात पण कुणालाही सांगितलं नाही. तुमचं अंतर्मन भरून आला पण चेहरा शांत ठेवला. हेच मौन जेव्हा कुणाचं आयुष्य वाचवतं, कुणाला समजून घेतं, कुणासाठी आधार ठरतं, तेव्हा ब्रह्मदेव त्या मौनाला पुण्याचं तेज देतात. आता हे पुण्य तुमच्या आयुष्यात आकस्मिक आनंद, मानसिक शांती आणि दैवी योगाच्या स्वरूपात प्रकट होणार आहे. पाच, आर्थिक संकटातून निर्माण झालेली संयमाची भिंत आता समृद्धीचं दार उघडतंय. तुम्ही अनेकदा इतरांसाठी पैसे खर्च केले, स्वतःचं मागे ठेवलं आणि आर्थिक अडचणीतही आक्रोश न करता निर्णय घेतले. हीच संयमाची भिंत आता आकस्मिक आर्थिक संधीचं दार उघडते आहे. तुम्ही न मागितलेली आर्थिक मदत, न शिकलो तरी जमणारी संधी किंवा जुनी थकलेली रक्कम अचानक मिळाल्याचं पाहणार आहात. सहा, तुमचं मन आधी केवळ जबाबदाऱ्या लढवत होतं, आता ते शांतीचा शोध घेऊ लागेल. मकर राशीच्या जातकांचं मन नेहमी काय करायचं या प्रश्नात अडकलेलं असतं, पण आता ब्रह्मदेव तुमचं मन त्या तणावातून मुक्त करत आहेत. आता तुमचं अंतर्मन काय मिळवायचं याऐवजी काय सोडायचं या दिशेने वळेल. हीच खरी मोक्षाकडे वाटचाल असते. सात, पूर्वजन्माचं पुण्य जागृत होतंय, त्याचा प्रभाव तुमच्या सभोवतालच्या गोष्टींमध्ये दिसेल. मकर राशीच्या लोकांनी पूर्वजन्मात केलेल्या सेवाकार्यांचं पुण्य आता त्यांच्या सभोवताली उलगडू लागणार आहे. उदाहरणार्थ, अचानक योग्य मार्गदर्शक मिळणे, एखादा संकटाचा सहज टळणे, एखादं स्वप्न सत्यात उतरणे. हे काहीच योगायोग नसेल, ते कर्माचा हिशोब असेल, ब्रह्मदेवांनी अचूक वेळी पाठवलेली मदत. आठ, तुमचं आयुष्य गणित होतं, आता ते कविता होणार आहे. मकर राशीच्या लोकांनी आयुष्यभर सोडवणं, टाळणं, सहन करणं आणि जबाबदारी पेलण्यात वेळ घालवला. आता हेच आयुष्य मुक्त, निसर्गस्नेही आणि आत्म्याच्या उभारणीसाठी उपयोगी ठरणार आहे. तुमचं प्रत्येक वाक्य, प्रत्येक भावना आता कविता होईल, जिथं ब्रह्मदेव स्वतः शब्द देतील. नऊ, तुमचा मी काही नाही असं म्हणणं आता ब्रह्मदेव तूच सर्व काही असं सांगणार आहेत. तुम्ही अनेकदा स्वतःला मागे ठेवलत, माझा काय आहे असं म्हणून इतरांना पुढे केलत, पण आता नियती तुमचं स्थान उंचवते. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं मौन, स्थैर्य आणि निर्णयशक्तीचा आदर करायला शिकतील. हा सन्मान तुमच्यामुळे नाही, ब्रह्मदेवाच्या कृपेने. दहा, तुमच्या आत्म्याने आता जे भोगलं त्याचं अंतिम उत्तर मोकळा आकाश आहे. तुम्ही तुटता तुटता आतून स्फटिकासारखे पारदर्शक झालात. आता ब्रह्मदेव तुमच्यावर मोक्षाची पहिली झलक टाकत आहेत. याचा अर्थ आयुष्यात शांती निर्माण होईल, कमी बोलूनही जास्त कळवता येईल आणि तुमचं अस्तित्वच एक गूढ ऊर्जा बनून इतरांचं रक्षण करेल. जेव्हा तुम्ही गप्प राहून रडता तेव्हा ब्रह्मदेव स्वतः ऐकत असतात.
मकर राशीचं आयुष्य हे एखाद्या उंच पर्वताच्या चढाईसारखं असतं. सुरुवात कठीण, मधला मार्ग खडताळ आणि शिखरावर पोहोचल्यावर फक्त शांतीचा आभाळ. तुम्ही हे शिखर पार केलं आहे, तुमच्याच वेदनांच्या, त्यागाच्या, मौनाच्या आणि कर्माच्या टप्प्यांवरून चालत. ब्रह्मदेव बाबा तुम्हाला परीक्षा देण्यासाठी बोलवत नाहीत, ते तुम्हाला फळ देण्यासाठी पुढे येत आहेत. हे फळ म्हणजे काय? हे फळ हे केवळ धन, प्रसिद्धी किंवा यश नाही. हे आहे जगण्यातला अर्थ आणि स्वतःतली शांती शोधणं. तुम्हाला आता उत्तरं शोधावी लागणार नाहीत, कारण उत्तरं तुमच्या आयुष्यात घडू लागतील. तुम्हाला आता विश्वास मागून मिळवावा लागणार नाही, कारण तुमचं अस्तित्वच लोकांना विश्वास द्यायला भाग पाडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता स्वतःला कमी समजून थांबवाल, कारण ब्रह्मदेव तुम्हाला पूर्ण मानत आहेत. पुढचं काय? तुमचं जीवन आता एक ध्यान आहे, ज्यात प्रत्येक श्वास मागे गेलेलं दुःख विसरत चाललंय. तुम्ही जे सहन केलं त्याची तुलना कोणी करू शकणार नाही, पण त्याचं उत्तर आता ब्रह्मदेव तुमच्या मौनातल्या प्रत्येक थेंबातून देत आहेत. तुमच्यासाठी आता एक नवीन पर्व सुरू होत आहे, जिथं कर्तव्याला सन्मान मिळेल, जिथं संघर्षाला विश्रांती मिळेल आणि जिथं आत्म्याला एक दैवी स्पर्श मिळेल. तुम्ही जिथं तोडलात तिथंच ब्रह्मदेव आता जुळवून देण्याचं केंद्र बनवत आहेत. तुमच्या जीवनाचा प्रत्येक डाग आता तेजस्वी चिन्हात रूपांतरित होत आहे. आता हे जीवन तुमचं नाही, हे एक दैवी हस्ताक्षर आहे ज्यात देव स्वतः लिहित आहेत. फक्त डोळे मिटा, मन मोकळं ठेवा आणि म्हणावं, शे ब्रह्मदेवा, आता फक्त तुझी योजना चालू दे, मी तयार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.